दिघा स्थानकामध्ये भाजप आणि ठाकरे गट हा आमने सामने आल्याचं सम समजतंय. ठाक trans harbour मार्गावरील नवीनच बांधण्यात आलेल्या दिघा गाव स्टेशनचं लोकार्पण काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणार आहे. आणि या रेल्वे स्थानकाच्या बाहेर आता ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे आणि भाजपकडून बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात करण्यात आली असून याच ठिकाणी आता दोन्ही गटाचे झेंडे देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहेत. जेव्हा राजन विचारेंसमोरच भाजपकडून घोषणाबाजी करण्यात येते तेव्हा दिघा स्थानकामध्ये भाजप आणि ठाकरे गट हा आमने सामने आल्याचं पाहायला मिळते. अगदी काही क्षणातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून दिघा रेल्वे स्थानकाचं लोकार्पण करण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर खासदार राजन विचारे हे दिघा स्थानकामध्ये दाखल झालेले आहेत. तर या परिसरामध्ये भाजपकडून आणि ठाकरे गटाकडून देखील बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि राजन विचारे यांच्यासमोरच भाजपकडून घोषणाबाजी करण्यात येते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.